TV Bulandsena news network, रोखठोक मराठी नंबर 1 चॅनल. TV Bulandsena news नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
माजी खासदार राजू शेट्टी आणि जालना लोकसभेचे नेते बुलंदसेना पक्षप्रमुख संतोषकोल्हेपाटील यांची झाली फोनवरती चर्चा. राजू शेट्टी यांना बुलंदसेना पार्टीने लोकसभेतून हातकणंगले लोकसभेतून पाठिंबा दिला, तर राजू शेट्टी म्हणाले की मी जालना लोकसभेचे नेते संतोषकोल्हेपाटील आमचे नेते यांनी मला पाठिंबा दिला आणि मी हातकणंगले लोकसभेमध्ये खासदार होणार आहे आणि मी लोकसभेमध्ये संसदेत बुलंदसेना पार्टी आणि स्वाभिमानी शेतकऱ्याच्या वतीने सामान्य जनतेकरता, महाराष्ट्राच्या हिताकरता लोकसभेत आवाज बुलंद करेल, असंही राजू शेट्टी म्हणाले. तर बुलंदसेना पार्टी महाराष्ट्राच्या वतीने राजू शेट्टी आणि जालना लोकसभेचे नेते संतोषकोल्हेपाटील यांची संयुक्तरित्या जालना येथे मोठी सभा आता लवकरच आयोजित केली जाणार आहे. अशाच बातम्या पाहण्यासाठी रोखठोक सत्यवादी टीव्ही बुलंदसेना नंबर 1 लाईक करा यूट्यूबवर.
TV Bulandsena news network, रोखठोक मराठी नंबर 1 चॅनल.